चला, आज मराठा साम्राज्याच्या एका अशा रोमांचक प्रवासावर जाऊया, जिथे एक लहानसं राज्य पाहता पाहता एका विशाळ साम्राज्यात बदललं आणि मग इतिहासाच्या पानांमध्ये कुठेतरी हरवून गेलं. पण ही फक्त राजा महाराजांची गोष्ट नाहीये. नाही, ही गोष्ट आहे एका विचारधारेची, एका सिस्टीमची आणि वेळोवेळी तिच्यात होत गेलेल्या बदलांची. आणि मग प्रश्न पडतोच की एखादं राज्य इतकं मोठं साम्राज्य कसं काय बनतं आणि मग तेच साम्राज्य अचानक नाहीसं कसं होतं? चला तर मग हेच कोडं उलगडूया. या साम्राज्याच्या प्रत्येक टप्प्याला जरा जवळून पाहूया. कोणतीही मोठी इमारत तिच्या पायावर उभी असते, बरोबर? मराठा साम्राज्याचा पाया रचला होता छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांची दूरदृष्टी ती फक्त लढाया जिंकण्यापुरती मर्यादित नव्हती. नाही, त्यांना एक अशी मजबूत शासन प्रणाली उभी करायची होती जी वर्षानुवर्ष टिकेल. म्हणजे बघा, शिवाजी महाराजांचं खरं कर्तृत्व फक्त लढाया जिंकण्यात नव्हतं, तर ते होतं त्यांनी उभ्या केलेल्या प्रशासकीय आणि लष्करी व्यवस्थेमध्ये. त्यांनी एक अशी सिस्टम तयार केली ज्याचा केंद्रबिंदू होता रयतेचं कल्याण आणि युद्धासाठी वापरलेली नवी तंत्र. हे होतं त्यांचं अष्टप्रधान मंडळ. सोप्या भाषेत सांगायचं तर आजच्या कॅबिनेटसारखं. पण यातली सगळ्यात भारी गोष्ट काय होती माहितीये? इथली पदं वारसा हक्कानी मिळत नव्हती, तर कर्तृत्वावर म्हणजे मेरिटवर दिली जायची. आणि याचा परिणाम, कारभार एकदम कार्यक्षम आणि न्यायप्रिय पद्धतीने चालायचा. आणि लष्करी बुद्धी? ती तर या एका शब्दात सामावली आहे, गनिमी कावा. विचार करा, मुघलांचा प्रचंड सैन्य समोर उभं आहे, पण महाराज त्यांच्याशी थेट भिडतच नाहीत. त्याऐवजी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांचा वापर करायचा, अचानक हल्ला करायचा आणि शत्रूला काही कळायच्या आत परत गायब व्हायचं. ही त्यांची खास पद्धत होती. शिवाजी महाराजांसाठी किल्ले म्हणजे सगळं काही होतं. अक्षरशः साम्राज्याचा कणा. तब्बल तीनशेपेक्षा जास्त किल्ले त्यांच्या ताब्यात होते. आणि एवढंच नाही, कोकण किनारपट्टीचं रक्षण करण्यासाठी स्वतःचं शक्तिशाली आरमार उभं करणारे ते पहिले भारतीय शासक होते. विचार करा, जमीन आणि पाणी दोन्हीवर नियंत्रण. पण मग शिवाजी महाराजांनंतर मराठा साम्राज्यावर इतिहासातील सर्वात मोठं संकट कोसळलं. खुद्द मुघल बादशाह औरंगजेब. त्याने हे साम्राज्य मुळासकट उखडून टाकण्याचा जणू काही निश्चयच केला होता. तो आला होता काही महिन्यात मराठ्यांना हरवण्याचं स्वप्न घेऊन, पण त्याला तब्बल सत्तावीस वर्ष, हो, सत्तावीस वर्ष दख्खनमध्ये अडकून पडावं लागलं. इतिहासात हेच युद्ध मराठ्यांचं स्वातंत्र्यसमर म्हणून ओळखलं जातं.
बरं, हे सत्तावीस वर्षांची लढाई नेमकी होती तरी कशी, हे चित्र सगळं काही सांगतंय. एका बाजूला औरंगजेबाची लाखोंची अवाढव्य फौज आणि दुसऱ्या बाजूला मराठे, जे एकही मोठी समोरासमोरची लढाई लढत नव्हते. त्याऐवजी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये विभागून संपूर्ण दख्खनमध्ये मुघलांना सळो की पळो करून सोडत होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतरही हा लढा थांबला नाही. छत्रपती राजाराम महाराज आणि विशेषतः महाराणी ताराबाई यांनी या युद्धाची धुरा सांभाळली. मराठ्यांच्या या चिवट संघर्षामुळे आणि या अदृश्य युद्धतंत्रामुळे झालं काय, तर औरंगजेबाचा खजिना रिकामा होत गेला आणि अखेरीस मराठा साम्राज्य नाही तर मुघल साम्राज्यच खिळखिळं झालं. आणि औरंगजेबाच्या मृत्यूनंतर तर चित्रच पालटलं. आता मराठा सत्तेच्या इतिहासाला एक जबरदस्त वळण मिळालं. आता बचावाचा काळ संपला होता. मराठे आता आक्रमक झाले होते, इतके की त्यांनी संपूर्ण भारतावर आपला दरारा निर्माण करायला सुरुवात केली. या काळात एक खूप मोठा राजकीय बदलही झाला. सत्तेचं केंद्र हळूहळू बदलत होतं. छत्रपती शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ यांना पेशवेपद दिलं आणि इथून पुढे साम्राज्याची खरी सूत्र छत्रपतींच्याच नावाने, पण साताऱ्यातून नाही तर पुण्यातून पेशवे चालवू लागले. आणि मग आले Peshwa Bajirao पहिले, इतिहासातले एक महान सेनानी. त्यांनी आपल्या कारकिर्दीत तब्बल एक्केचाळीस मोठ्या लढाया लढल्या आणि विक्रम काय होता माहितीये? ते एकही लढाई हरले नाहीत, एकही नाही. हां, खरंच एक अविश्वसनीय विक्रम आहे. बाजीराव पेशवे आणि त्यांच्यानंतर नानासाहेब पेशव्यांच्या काळात तर मराठा साम्राज्याचा झेंडा थेट अटकेपार पोहोचला, म्हणजे आजच्या पाकिस्तानपर्यंत. एक काळ तर असा होता की दिल्लीच्या मुघल बादशहाचे रक्षणकर्तेसुद्धा मराठेच होते. संपूर्ण उपखंडातली सर्वात मोठी ताकद म्हणून मराठ्यांनी स्वतःला सिद्ध केलं होतं. पण म्हणतात ना, यशाच्या शिखरावर असतानाच सगळ्यात मोठं आव्हान समोर येतं. मराठा साम्राज्याच्या बाबतीतही तसंच झालं. त्यांना एका अशा लढाईला सामोरं जावं लागलं जिने फक्त मराठ्यांचाच नाही तर संपूर्ण भारतीय इतिहासाचा प्रवाहच बदलून टाकला. तर मग पानिपतमध्ये नेमकं काय चुकलं? इतकी मोठी अजिंक्य मानली जाणारी शक्ती पानिपतच्या तिसऱ्या युद्धात इतक्या वाईट प्रकारे का हरली? चला, यामागची कारणं शोधून काढूया. पानिपतच्या पराभवाला खरं तर अनेक गोष्टी कारणीभूत होत्या. मुख्य म्हणजे तीन मोठ्या चुका झाल्या. एक, राजकीय एकाकीपणा, म्हणजे राजपूत आणि जाटांसारख्या महत्त्वाच्या मित्रांनी साथ सोडली. दोन, रसद तुटली. अब्दालीने मराठा सैन्याचा अन्नपुरवठाच बंद करून टाकला. आणि तीन, सैन्याची मंदावलेली गती. सैन्यासोबत हजारो यात्रेकरू असल्यामुळे त्यांची हालचाल खूपच हळू झाली होती. या सगळ्याचा परिणाम म्हणजे मराठ्यांची स्थिती युद्धाआधीच खूप कमकुवत झाली होती. या पराभवाचा सगळ्यात मोठा आणि दूरगामी परिणाम काय झाला माहितीये? मराठे अजिंक्य आहेत हा जो दरारा होता तो संपला.
अब्दाली तर लढाई जिंकून परत निघून गेला, पण त्यामुळे उत्तर भारतात एक मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली. आणि याच पोकळीचा फायदा उचलला एका नव्या शक्तीने, इंग्रजांनी. पानिपतानंतर मराठा साम्राज्य पुन्हा कधीच पूर्वीसारखं एकसंध राहिलं नाही, ते विखुरलं गेलं. आणि याच काळात क्षितिजावर एका नवीन, अतिशय धूर्त शत्रूचा उदय होत होता, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी. म्हणजे झालं असं की पानिपतानंतर जी एक केंद्रीय सत्ता होती ती कमकुवत झाली आणि मग मराठा साम्राज्य या पाच मोठ्या घराण्यांच्या महासंघात विभागलं गेलं. पुण्याचे पेशवे, ग्वाल्हेरचे शिंदे, इंदोरचे होळकर, बडोद्याचे गायकवाड आणि नागपूरचे भोसले. आता हे सगळे आपापल्या परीनं स्वतंत्र कारभार बघू लागले आणि दुर्दैवानं त्यांच्यात आपापसातच संघर्ष सुरू झाला. आणि इंग्रजांनी नेमकं ह्याच फुटीचा फायदा उचलला. पहिलं इंग्रज मराठा युद्ध झालं तेव्हा मराठे एकजुटीने लढले आणि जिंकले सुद्धा. पण दुसऱ्या आणि तिसऱ्या युद्धात इंग्रजांनी आपली फोडा आणि राज्य करा ही नीती वापरली. त्यांनी एका एका सरदाराला वेगळं पाडून हरवलं आणि अखेरीस अठराशे अठरामध्ये पेशवाईचा शेवट करून मराठा साम्राज्याचा अस्त घडवला. तर हाच आहे मराठा साम्राज्याच्या संपूर्ण प्रवासाचा गाभा. शिवाजी महाराजांच्या काळातली एककेंद्री राजशाही, जिचा आधार होता किल्ले आणि पायदळ, तिचं रूपांतर पेशव्यांच्या काळात घोडदळ आणि तोफखान्यावर अवलंबून असलेल्या एका विकेंद्रित महासंघात झालं. हीच होती मराठा साम्राज्याची खरी उत्क्रांती, त्याची इव्होल्युशन. आज मराठा साम्राज्य जरी इतिहासाचा भाग असलं तरी त्याचा प्रशासकीय, लष्करी आणि सांस्कृतिक वारसा आजही कुठेतरी जिवंत आहे. आणि म्हणूनच हा एक प्रश्न मागे उरतोच की जेव्हा एखादं साम्राज्य संपतं तेव्हा त्याचा प्रभाव खरंच पूर्णपणे संपतो का, यावर नक्की विचार करण्यासारखा आहे.